औंधकडनं अ, शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा नवीन फ्लायओव्हरचं ओपनिंग आता दोन दिवसांपूर्वीच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. हा फ्लायओव्हर नेमका कसा झालाय ते बघायला मी आता आलेलो आहे. हा फ्लायओव्हर झाल्या कारणाने युनिव्हर्सिटी सर्कलच्या चौकात होणारी जी काही ट्रॅफिक कोंडी होती ती सगळी सुरळीत झालेली आहे. बऱ्याच लोकांनी ट्रॅफिकमध्ये बऱ्याच दिवस काढले आणि बऱ्याच ट्रॅफिकचा जनतेला इथं त्रास होत होता, पण हा फ्लायओव्हर झाल्या कारणाने खरंच खूप बरं झालं आणि लोकांना ट्रॅफिकमधनं सुटका झाली. अतिशय उत्तम असा फ्लायओव्हर बांधल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे तसेच पुण्याचे जे काही आमदार, खासदार, महापौर जे कोण आहेत सगळे राजकीय नेते, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. अतिशय उत्तम असा फ्लायओव्हर बांधलेला आहे. लवकरच या मार्गाची मेट्रो पण सुरू व्हावी अशी इच्छा आहे. सिद्धार्थ शिरोळे या भागातले आमदार आहेत, त्यांनी पण पुढाकार घेऊन हे सगळं करण्यामध्ये त्यांचाही मोठा हातभार आहे, त्याच्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. Thank you.